ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
आज दिनांक तेरा आठ दोन हजार चोवीस रोजी वासिंद पोलीस ठाणे कार्यक्षेत्रात अंमली पदार्थ विरोधी जनजागृती कार्यक्रमानिमित्त संत गाडगेबाबा आश्रमशाळा भातसई, स्वामी विवेकानंद हायस्कूल वासिंद इथं अंमली पदार्थ विरोधी जनजागृती करण्यात आली. दरम्यान विद्यार्थ्यांना अंमली पदार्थांचे दुष्परिणाम याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. तसेच नवीन कायदे व डायल एकशे बारा यांची माहिती देऊन शाळा परिसरात पोस्टर्स लावण्यात आले. तसेच संत गाडगे आश्रमशाळा इथं वृक्षारोपण कार्यक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन हुंडलेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक पप्पू कादीर तसेच दळवी मेजर, गांजले मेजर उपस्थित होते.
आणि आयुष्यभर पश्चाताप. नशामुक्त जीवन, समृद्ध समाज. व्यसनाधीनता टाळा, जी जीवन फुलवा, नशा नाही, नवी दिशा.
अर्थ समजला का? एकच चूक तुमची, तुम्हाला एकदा सवय लागली की तुमची सवय लवकर जात नाही. मग काय होतंय, समाजापासून तुम्ही दूर होताय, समाज आपोआपच तुम्हाला दूर करतोय.